Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ती आहे महानंदेचा खून भाग चार. या आधीचे महानंदेचा खून भाग एक, दोन, तीन जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तर तीनही भाग तुम्ही नक्की पाहून घ्या, म्हणजे हा चौथा भाग तुम्हाला समजण्यास अगदी सोपं जाईल. या भागामध्ये सगळ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहे, सगळ्याच गोष्टींचा निकाल लागलेला आहे. तर आणखी वेळ न दवडता सुरुवात करते आजच्या आपल्या चौथ्या भागाला. हादरलेला जगन्नाथ पाटील इन्स्पेक्टर मानेंच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. अशा प्रसंगाची त्याने कधीही अपेक्षा केली नव्हती. पोलिसांचा आपल्यावर संशय आहे हे त्याला माहीत होते. सूर्यावर नसले तरी खिडकीवर आपल्याच बोटांचे ठसे पोलिसांना सापडलेले आहेत ही देखील बातमी त्याला समजली होती. खून झाला त्यावेळी तर तो कोलकात्याला होता आणि तसे सांगणारी मंडळीही कोलकात्यात होती, म्हणूनच तर त्याला भ्यायचे काही कारणच नव्हते. कोलकात्याहून आलो आहे, इतक्या लांबचा प्रवास का आरामाचा असतो का? जगन्नाथ पाटील आपल्या कोल्हापुरी भाषेत ठसका देऊन बोलला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवूनच इन्स्पेक्टर मानेंनी चालायला सुरुवात केली. स्टेशनच्या बाहेर येईपर्यंत ते काहीच बोलले नाहीत. जीपमध्ये ड्रायव्हरच्या आणि स्वतःच्या मध्ये जगन्नाथला बसवून ते निघाले. जीप पोलीस स्टेशनच्या दारात उभी राहिली. इन्स्पेक्टर माने शांतपणे खाली उतरले. साहेब, मी आता दमलोय, मला घरी जायला हवं, कसाबसा धीर करीत जगन्नाथ बोलला. आपल्या मनातील भीती शक्यतो चेहऱ्यावर आणि शब्दातून जाणवू नये याची तो खबरदारी घेत होता. पण मानेंच्या नजरेतून कोणतीही गोष्ट सुटत नव्हती. जग्गू, तुझी तिकीटं जरी हरवली असती तर तुला तासभर तरी अडकून राहावंच लागलं असतं, तसंच काहीतरी समज. इन्स्पेक्टर मानेंच्या आवाजातून जगन्नाथला त्यांच्या मनातील विचारांचा मुळीच थांगपत्ता लागला नव्हता. जगन्नाथ मुकाट्याने मानेंच्या मागून त्यांच्या केबिनमध्ये शिरला आणि झटक्यात मानेंनी त्याच्या डाव्या खिशातील रिव्हॉल्वर काढून घेतले. आपल्या खिशातील रिव्हॉल्वरचा पत्ता त्यांना लागला कसा हेच मुळी त्याच्या लक्षात आले नाही आणि खिशातील रिव्हॉल्वर जीपच्या धक्क्यागणिक मानेंना जाणवत होते याचीही त्याला कल्पना आली नाही. त्यांनी ते सरळ आपल्या मेजाच्या खणात ठेवले आणि जगन्नाथला बसायची खूण केली. आता बोल जग्या, तुला जगायचंय का तुझ्या दोन मित्रांसारखं मरायचंय? आता इन्स्पेक्टर मानेंच्या बोलण्यात बराच बदल झाला होता. आपल्याला त्यांनी अडकवले आहे याचाच अर्थ आपल्या हालचालींचा त्यांना खडानखडा माहिती असावी असेही त्याला वाटले. पण मी तर. मी किती धूर्त आहे मी तुला आत्ता दाखवतो.
तुझ्यापेक्षा तर धूर्त मी नक्कीच आहे. पण तू मनीसारखाच धूर्त आहेस याची मला खात्री झालीय. ज्यानं तुमच्यावर काम सोपवलं त्याने मनी आणि हरीला ठार केलं. एक दिवस तुझा नंबर तो लावेल आणि दुवा पार तोडून टाकील. कठोरपणे इन्स्पेक्टर माने जगन्नाथला परिस्थितीची जाणीव करून देत होते. त्या दोघांनाही ठार करणारी व्यक्तीच महानंदाच्या खुनाला जबाबदार आहे असेच त्यांना सारखे वाटत होते. आणि जगन्नाथ पाटील मान्यांच्या या फिरकीने गोंधळात पडला होता. पार घाबरून गेला होता तो. विनापरवाना पिस्तूल वापरले म्हणून फार फार तर दोन तीन वर्षं तुरुंगात जाऊ शकत होता आणि खून कबूल केला तर सात दहा वर्षांनी तरी भीतीच नव्हती. मानेसाहेब, मी या प्रकरणात अंधारात होतो. मला अद्याप काहीही माहीत नाही. पण एक दोन दिवसात तुम्हाला भरपूर माहिती देऊ शकेन. जगन्नाथ पाटील दबक्या आवाजातच बोलला. त्यावेळी गंभीर नजरेने माने त्याचा चेहरा न्याहाळीत होते. तू काय माहिती देणार? तुम्हाला हवीय तीच. जगन्नाथ, मी तुला अडवणार नाही. पण एक लक्षात ठेव, तुला संरक्षणही देणार नाही आणि जेव्हा तुझ्या प्रेताचा पंचनामा करायची पाळी माझ्यावर येईल ना, तेव्हा तो पंचनामा मी या ऑफिसात बसूनच करेन. माने कडक शब्दात बोलले आणि त्याला तिथून निघून जाण्याची परवानगी दिली. आपण याला सोडतो आहोत हे योग्य आहे की अयोग्य याचाही विचार मानेंच्या मनाला शिवलादेखील नाही. प्रथम गोंधळल्यासारखा जगन्नाथ बसूनच राहिला. पोलीस खात्यातील मान्यासारखा राक्षस आपल्याला इतक्या सहजासहजी जायला सांगतो हे त्याला मुळीच पटले नाही आणि त्यांचा हेतूही त्याच्या लक्षात आला नाही. जगन्नाथ, कबुलीजबाब दिलास आणि माफीचा जर साक्षीदार झालास तर एक दोन वर्षाच्या शिक्षेवर तुझी सुटका होईल. पण जर का तू आता बाहेर गेलास आणि उद्याचा सूर्योदय पाहावयास जिवंत राहशील की नाही याचीही मला शंका आहे. माने थंडपणे बोलले. पण एकदम उठण्याचे धैर्य जगन्नाथ पाटलाला झाले नाही. नंतर मात्र तो झटक्यात उठला. जायला सांगतायत तर माने आपले पिस्तूल देतील असे त्याला वाटले. आता उभा का? मानेंनी कठोरपणे विचारले. साहेब, खरोखरीच जर माझा खून होणार असेल तर मला. जग्या, उघड नि बेकायदेशीर पिस्तूल मी तुझ्या खिशात घालू? माने खवळले आणि धडधडत्या अंतःकरणाने जग्या बाहेर पडला.
तो थेट घरीच जाऊन थांबला. हात वर कर आणि समोरचं दार आवाज न करता पायाने ढकल. कठोर आवाज तिच्या कानात शिरला आणि कोणतीही कल्पना नसलेली रातराणी दचकली. आपण आलोय हे जगन्नाथ पाटीलला कसं बरं समजलं ह्याचाच विचार थोडावेळ ती करू लागली. पण जगन्नाथ पाटील तितकाच धूर्त आणि चालाख होताच म्हणा. कोण आहे? केवळ अंदाज घेण्यासाठी तिने शक्यतो आवाज कठोर करीत विचारले आणि हळूहळू हात वर घेतले. मुकाट्याने सांगितले तेवढे कर. आवाज अतिशय निर्बंध होता. फारशी घाई न करता हात खाली घेऊन ती दारातून आत शिरली आणि त्याचवेळी तिच्या अंगावर बॅटरीचा झगझगता उजेड फेकण्यात आला. मागचे दार थोडासा आवाज करून बंद झाले आणि तिला कल्पना येण्यापूर्वीच डोक्यावरची ट्यूब फाक्कन पेटली. पुन्हा एकदा रातराणीचे शरीर शहारले.
जगन्नाथ पाटील किती धोकेबाज आहे याची कल्पना तिला आली. रातराणी, तू तर. जगन्नाथ पाटलाच्या तोंडून कठोरपणे उद्गार बाहेर पडला आणि हळूहळू मनातून भीती काढून टाकण्याच्या प्रयत्नाला रातराणी लागली. कारण घाबरण्यात कोणताही अर्थ नव्हता. आपण शांत राहिले तर एखादी संधी मिळेल अशीच तिची कल्पना होती. जगन्नाथ, महानंदाच्या खुनाचं कारण मला समजायला हवं. एकाएकी त्याच्या दिशेने तोंड फिरवीत रातराणीने विचारले आणि तिच्या आवाजाची धारा ऐकूनच परिस्थिती आपल्या काबूत असून देखील जगन्नाथ हादरल्यासारखा झाला. ही कोण महानंदा? जिचा तू खून केलायस तीच. तुला काहीतरी गैरसमज झालाय. महानंदा हे नाव ऐकलं देखील नाहीये मी. मनी आणि हरी हे तुला तर माहीत असतीलच. ते तर माझ्याबरोबरच काम करतात. जगन्नाथ, तुझ्याच हातांचे ठसे पोलिसांना सापडलेले आहेत हे मन्याने तुला सांगितलंय ना? रातराणी शांतपणे पण कठोर आवाजात विचारत होती. परंतु जगन्नाथवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. कारण आपल्या बोटांचे ठसे पोलिसांना सापडलेले आहेत हे त्याला माहीत होते. पण ते त्याचेच आहेत हे पोलिसांना तरी कसे समजणार होते? कारण पोलिसांना ठसे देण्याचा प्रसंग त्याच्यावर कधीच आला नव्हता. जगन्नाथ, तुझ्या खिशातील रिव्हॉल्वर इन्स्पेक्टर मानेंनी काढून घेतलं होतं ते तुला आठवतंय ना? की ते पण नाही आठवत महानंदासारखं? रातराणी थंडपणे बोलली आणि जगन्नाथ मात्र दचकल्यासारखा झाला. रिव्हॉल्वरवरील आपल्या बोटांचे ठसे आणि सुधा बोरावकेच्या क्लासमध्ये सापडलेल्या ठशांशी ते जर ताडून पाहिले तर सुटकेची कोणतीही आशा आपल्याला राहणार नाही याची कल्पना त्याला आली. ही रातराणी देखील गुन्हेगार तर आहेच. तिला भरपूर पैसे मिळाले तर तडजोडीला देखील तयार होईल हा विचार त्याच्या मनात उभा राहिला. रातराणीने त्याला काहीच भाव दिला नाही. जगन्नाथ, माझ्या दृष्टीनं तू एक भुरटा चोर आहेस. तुझ्यासारख्या चोराशी मी संगनमत करेन असं तुला वाटलं तरी कसं? आणि त्याचवेळी पोलिसांच्या शिट्ट्यांचा आवाज दोघांनीही एकाच वेळी ऐकला आणि दोघेही दचकले. आपला पाठलाग झाला असेल यावर तर रातराणीचा अजिबात विश्वासच नव्हता. कारण इथपर्यंत तर ती निर्धास्त आली होती. जिन्यावर दणकट पावले पडल्याचा आवाज त्याने ऐकला. जगन्नाथप्रमाणे रातराणी देखील बुचकळ्यात पडून आवाज ऐकतच होती. दोन्ही बाजूंनी निवडक शिपाई घेऊन सब इन्स्पेक्टर पुढे निघाले. पण सर्वात पुढे इन्स्पेक्टर माने होते. घाईघाईत ते जिना चढत होते. त्यांनी जगन्नाथच्या दारावर जोरात मूठ मारली आणि खळ्ळ असा कडीचा आवाज करून दार सताड उघडले गेले. बॅटरीचा झगझगता उजेड सोडताच आपल्याला उशीर झाला याची जाणीव त्यांना झाली. त्यांनी भिंतीवरचे बटण खाली केले आणि जगन्नाथचे शरीर वळवळत असले तरीदेखील कोणत्याही परिस्थितीत तो जगणे शक्य नाही हे पाहताक्षणीच मानेंच्या लक्षात आले. कारण त्याच्या डोक्यात दोन गोळ्या शिरल्या होत्या आणि डोक्याजवळ रक्ताचे थारोळे साचले होते. जगन्नाथपासून काही अंतरावर एक रिव्हॉल्वर पडले होते आणि त्याचा उजवा हातदेखील रक्ताळलेला होता. प्रेत तसेच सोडून एका पोलिसाला उघड्या दरवाजात उभे करून त्यांनी धावत जिना उतरायला सुरुवात केली.
आणि त्याचवेळी पोलीस जोरजोरात शिट्ट्या फुंकीत असल्याची जाणीव त्यांना झाली. आणखी वेगात जिना उतरायची त्यांना जरुरी होती. हातपाय नसले तरी बेहत्तर डोके तरी शाबूत राहावे इतकेच त्यांना वाटत होते. इमारतीच्या प्रवेशद्वारातून ते बाहेर पडले आणि एक सब इन्स्पेक्टर चार-पाच शिपायांसह बाजूच्या गल्लीत धावताना त्यांनी पाहिला. जीव तोडून मानेदेखील त्यांच्या मागे धावले, कारण तो गोंधळला होता. कोण होते? मानेंनी ओरडूनच विचारले. रातराणी. सब इन्स्पेक्टर धापा टाकीत होता. गोळी का नाही झाडली मग? सर, ती पकडण्याच्या आवाक्यातच होती. पळून पळून कुठं जाणार असा मी विचार केला. सोडू नका. फिरता पहारा ठेवा. जाऊन जाऊन जाणार कुठं? माने अतिशय चिडले होते. रातराणीनेच जगन्नाथला ठार केले असावे याची त्यांना खात्री पटली होती आणि ती कितीही उपकारी असली तरीदेखील तिने पोलिसांच्या डोळ्यादेखत धडधडीत खून केला होता. रातराणी आता हाताला लागणे कठीण आहे याची खात्री त्यांना झाल्यामुळेच त्यांनी फारशी धावपळ केली नव्हती. फक्त रातराणीने आणखी मागे काय ठेवले आहे याची पाहणी त्यांनी सुरू केली. साडेतीनच्या सुमारास त्यांनी आजूबाजूला पसरलेल्या सर्व पोलिसांना बोलावले. पंधरा मिनिटांत प्रेत तिथून हलवले गेले. जगन्नाथ पाटील मेला म्हणून वास्तविक पोलिसांनी पेढे वाटायला हवे होते, पण त्याचा उघड उघड खून झाल्यामुळे पोलीस आनंद व्यक्त करू शकत नव्हते. पुढे चार सव्वाचारच्या दरम्यान इन्स्पेक्टर माने आपल्या केबिनमध्ये शिरले. साहेब, आपल्यासाठी हा लखोटा दिलाय. एका हवालदाराने एक बंद पांढरा लखोटा त्यांच्या हाती देत सांगितले. त्या लखोट्यावर इन्स्पेक्टर माने इतकेच नाव होते. मिनिटभर त्यांनी तो लखोटा आलटून पालटून पाहिला. कुणी दिला होता? चिडक्या आवाजात मानेंनी समोर उभ्या असलेल्या हवालदाराला विचारले. ते अतिशय वैतागले होते. बोलाव त्याला. साहेबांनी बोलावलं आहे. एवढं ऐकताच तो सेंट्री घाबरला. हवालदारदेखील घाबरला हेही त्यांनी पाहिले. मानेंच्या समोर उभे राहताना त्या शिपायाच्या छातीत धडधडत होते. हातापायांना कंप सुटला होता. हा लखोटा तुझ्याकडे कोणी दिला? तो म्हणाला, एका टॅक्सीवाल्याने दिला. टॅक्सीचा नंबर पाहिलास का? नाही साहेब. तू पोलीस खात्यात आहेस की म्युनिसिपालिटीत आहेस? साहेब. चालता हो इथून. हवालदार, तूही जा. माने लखोटा फोडता फोडताच बोलले. हवालदार निघून जाताच त्यांनी लखोट्यातील पांढरा कागद काढला. कुणीतरी वेड्यावाकड्या अक्षरात सात-आठ ओळी त्या भल्यामोठ्या कागदावर खरडल्या होत्या. सुन्नपणे ते त्या कागदाकडे कितीतरी वेळ पाहतच राहिले. स्वतःच्या डोळ्यांवरच त्यांना विश्वास नव्हता. त्या कागदावर एका बंगल्याचा पत्ता लिहिलेला होता. त्या पर्च्याखाली, या बंगल्याची तपासणी करा. महानंदाचा खुनी सापडेल आणि सर्वात खाली एकच शब्द लिहिला होता. रातराणी. रातराणीने मुद्दाम धोका पत्करून ही चिठ्ठी पाठवली याचाच अर्थ त्यात काहीसे तथ्य असावे हे मानेंच्या लक्षात आले. आरडाओरड करीत त्यांनी दोन जीपमध्ये शिपाई कोंबले आणि एका सब इन्स्पेक्टरला बरोबर घेऊन ते निघाले. अस्पष्टसे उजाडले होते आणि इन्स्पेक्टर मानेंची जीप एका ओसाड वाटणाऱ्या फाटकासमोर उभी राहिली. मागून येणारी जीप थांबता थांबताच त्यांनी बंगल्याला वेढा घालण्याचा हुकूम सोडला. जो कोणी पळून जाण्याचा प्रयत्न करील त्यालाही बेलाशक गोळ्या घालण्याचा हुकूम त्यांनी फर्मावला होता. स्वतः माने दोन शिपायांना बरोबर घेऊन फाटकाच्या शेजारी असलेल्या छोट्या दारातून आत शिरले. आपली रातराणीने चेष्टा तर केली नसेल ना हा विचार त्या बंगल्याकडे पाहून त्यांच्या मनात डोकावला. संपूर्ण बंगला ओसाड वाटत होता. बंगल्यात वस्ती नसावी याची स्पष्ट जाणीव त्यांना होती. पण तरीही ते बंगल्याच्या प्रवेशद्वाराजवळ चालले होते.
रातराणीने सुचवले त्याप्रमाणे खुनी माणूस या बंगल्यात असला तर जीवाच्या आकांताने त्याच्या हातून गोळीबारही होण्याची शक्यता त्यांना वाटत होती. तरीही त्यांनी त्यांची आगेकूच बंगल्याच्या दिशेने चालूच ठेवली. अस्पष्टसे एखादे दार बंद होण्याचा आवाज त्यांच्या कानात शिरला आणि बंगल्यात कुणीतरी असल्याची जाणीव त्यांना झाली. कुणीतरी धडपडल्याची जाणीव इन्स्पेक्टर मानेंना झाली आणि अंगचेच कुलूप असलेल्या त्या दाराकडे त्यांनी निरखून पाहिले. आपल्याच बाजूला असलेल्या एका पोलिसाच्या हातून त्यांनी रायफल घेतली आणि मोजून काही गोळ्या त्यांनी त्या कुलपावर मोकळ्या केल्या. एका दणकट पोलिसाने खांद्याच्या चार धक्क्यात दार सताड उघडले गेले. आत सामसूम होती. कुणीतरी आपल्या दृष्टीला पडेल असं प्रथम मानेंना वाटले. पण आत सर्व बंगला रिकामा असावा याची जाणीव त्यांना झाली. यदाकदाचित धोका होईल हे गृहीत धरूनच त्यांनी बंगल्याची तपासणी करायला सुरुवात केली. तो बंगला वस्तीपासून दूर होता. त्या बंगल्यापासून अगदी जवळजवळ म्हणजे साधारण फर्लांगभर अंतरावर असलेल्या एका हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीचे बांधकाम नुकतेच सुरू झाले होते. एक दार उघडले जाताच इन्स्पेक्टर मानेंनी कॉटवर हातपाय आणि तोंड बांधलेल्या अवस्थेत पडलेली एक व्यक्ती पाहिली. एका शिपायाने घाईघाईत त्या व्यक्तीच्या तोंडातील बोळा काढला आणि हातपायदेखील सोडवले. अत्यंत श्रीमंत घरातील तो तरुण असावा असा त्याचा तो थाट पाहून वाटत होते. तुझं नाव काय? महेंद्र पाराशर. त्या तरुणाने बेफिकिरीने उत्तर दिले. कैदेत किती दिवस आहेस? इन्स्पेक्टर मानेंनी विचारले आणि तो तरुण भेदकारपणे गालातल्या गालात हसला. खून केला त्यानंतरपासूनच. हो, महानंदेचा खून मीच केलाय. सुधा बोरावकेला मीच अडकवलंय या सगळ्यात. तिचा कोणालाही संशय येणार नाही. ती अत्यंत साधी आहे. त्याचमुळे मी हे सगळं नाटक रचलं. परंतु घडलं वेगळंच. हे सगळं आहे रातराणीमुळे. तुला इथं कैद कुणी केलं? शेताभोवती घातलेल्या कुंपणानं. इन्स्पेक्टर मानेंना आता सगळंच स्पष्ट दिसू लागलं होतं. शेताभोवती कुंपण घालण्याचं काम रातराणीचंच होतं. रातराणीनेच ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा केला होता. स्वतःच्या हक्काची नसलेली इस्टेट, जी की स्वकष्टाने कमावलीही नाहीये, ती मिळवण्यासाठी महेंद्र पाराशरनी जगन्नाथ पाटीलच्या मदतीने हरी आणि मणीला हाताशी घेऊन हे सगळं रचलं होतं. आणि पुन्हा एकदा रातराणीने पोलिसांना पोलिसांच्या कार्यात छुप्या गतीने का होईना पण मदत केली. अशा रीतीने सुद्धा बोरावके निर्दोष मुक्त झाली आणि ती महानंदेच्या आईची सेवा करू लागली. तर अशी आहे महानंदेच्या खुनाची रहस्यकथा. भाग एक, दोन, तीन, चार. तुम्हाला कसे वाटले कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच रहस्यकथा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कथा जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर माझ्या the stories या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या नवीन द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.